पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis निर्णय घेतील असं कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी म्हटलेलं आहे. असंघटित स्थलांतरित कामगारांबाबत धोरण बनवणार, कामगारांसाठी भवन बांधणार असं सुद्धा आकाश फुंडकर यांनी म्हटलंय. तर आकाश फुंडकर यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. सध्या राज्यभरात कुठल्या जिल्ह्याचे कोण पालकमंत्री होणार या संदर्भात जोरदार चर्चा सुरू आहे आणि या संदर्भात आकाश फुंडकर यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. राज्यातील पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis घेतील असं आकाश फुंडकर यांनी म्हटलंय. सोबतच त्यांच्याकडे असलेल्या खात्यासंदर्भात सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी कामगार क्षेत्राबाबत सुद्धा प्रतिक्रिया दिली. असंघटित स्थलांतरित कामगारांबाबत धोरण बनवणार असं सुद्धा आकाश फुंडकर यांनी म्हटलंय.
असंघटित कामगारांबद्दल आणि विशेषतः स्थलांतरित कामगारांबद्दल जो विषय आहे त्या निमित्तानं आम्ही आजच बैठकीमध्ये एक विचार करतोय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कामगार भवन असलं पाहिजे आणि तिथे त्या कामगार भवनामध्ये पाळणाघर असेल, एक छोटी अंगणवाडी असेल किंवा त्यांच्या शिक्षणाचा जो लॉस होतो आहे तो तिथे भरून काढता आला पाहिजे. या दृष्टीनं प्रत्येक जिल्ह्यात एक सर्व सुविधायुक्त कामगार भवन असलं पाहिजे, या दृष्टीने एक आम्ही प्रयत्न करणार आहे. पालकमंत्री पदाची जबाबदारी आता पक्ष ठरवतील. आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बसून पालकमंत्री पदाबद्दल निर्णय घेणार आहेत. पण पालकमंत्री पद म्हणजे आपण आपल्या मूळ जागेशी आपली अटॅचमेंट राहत असते आणि आपल्या जिल्ह्याला किंवा जेही जबाबदारी जिथेही मिळेल तिथला विकास करणे, त्यामुळे पालकमंत्रीपद असलंच पाहिजे आणि कोणतीही जिल्ह्याची दिल्या जाईल ती मी योग्य रीतीने पार पाडेल.